नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Laat. दिवंगत साहित्यिक नंदा खरे यांच्या उद्या या कादंबरीत एक छोटीशी गोष्ट आहे. ती अशी आहे की उन्हाळ्याचे दिवस असतात, एक अतिश्रीमंत शेठ झोपलेला असतो, त्याच्या पायाशी एक नौकर असतो, पलंगाला तलम पडदे असतात. चुकून एक पडदा पेट घेतो, नौकर डुलकी घेत असतो. तो जागा व्हायच्या तिथं लक्ष्मी अवतरते आणि आग विझवते आणि पदरानं शेटजीला वारा सुद्धा घालत उभा राहते. शेटची चाळवलेली झोप पुन्हा गाढ होईपर्यंत ती वारा घालत राहते. जागा झालेला नौकर हे पाहत असतो. लक्ष्मीनं वारा घालावा म्हणून तो आपल्या उपरण्याचं टोक पेटवतो. लक्ष्मी नोकऱ्याच्या कमरात लात घालते आणि म्हणते, गाढवा, उपरणं पेटलंय कळत नाही का? नौकर हात जोडून विचारतो, लक्ष्मी देवी, शेटजींचा पडदा आपण विझवलात, मला मात्र लाथाडताय, हे कशामुळं? लक्ष्मी हसून म्हणते, ते लक्ष्मीपती आहेत आणि तू लक्ष्मीचा दास आहेस. ही गोष्ट आत्ता आठवण्याचं कारण आहे oxfam या संस्थेचा नुकताच जाहीर झालेला अहवाल. हा अहवाल आपण पाहिला तर ही लक्ष्मीची गोष्ट अगदी खरीखुरी आहे यावर तुमचा विश्वास बसेल. म्हणजे लक्ष्मी शेटजीला पदरानं वारा घालते आणि नौकराला लात घालते हेच या अहवालातून स्पष्ट होतंय. कसं काय ते यात सांगितलंय. ऑक्सफॅमचा अहवाल पंधरा जानेवारीला प्रसिद्ध झाला आणि अतिशय गंभीर निष्कर्ष यातून समोर आलेत. यात म्हटलंय की दोन हजार वीस पासून म्हणजेच गेल्या तीन वर्षापासून जगातली पाच अब्ज म्हणजेच जवळपास साठ टक्के लोकांची आर्थिक परिस्थिती ही घसरली आहे. हे लोक गरिबीत ढकलले गेलेत. तर त्याच्या उलट जगातील पाच सर्वाधिक श्रीमंत व्यक्तींची संपत्ती दुप्पट झाली आहे. दोन हजार वीस ला ती चारशे पाच अब्ज डॉलर होती, आता ती आठशे एकोणसत्तर अब्ज डॉलरवर गेली आहे. श्रीमंताच्या संपत्ती वाढीचा वेग तासाला चौदा दशलक्ष डॉलर इतका आहे. म्हणजेच पाच अब्ज लोक दरिद्री आणि पाच लोक अतिश्रीमंत होत आहेत. विशेष म्हणजे यात पाचही जण पुरुषच आहेत. पुढे हा अहवाल सांगतो की जगातल्या टॉप दहा कंपन्यांपैकी सात कंपन्यांचे सीईओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी आणि समभागधारक हे अब्जाधीश आहेत. या दहा कंपन्यांची एकूण संपत्ती ही दहा ट्रिलियन डॉलर इतकी आहे. ही संपत्ती लॅटिन अमेरिका आणि आफ्रिकन देशाच्या एकूण संपत्ती इतकी आहे. संपत्ती वाढीचा वेग जर असाच राहिला तर येत्या दशकभरात जगातली पहिली ट्रिलियन म्हणजेच एक हजार अब्ज डॉलर संपत्ती असलेली व्यक्ती आपल्याला पाहायला मिळेल. याचा सगळ्या जगाने खरं तर आनंदोत्सव साजरा करायला पाहिजे, नाही का? पण एका बाजूला हे चित्र असताना दुसऱ्या बाजूला याच्या उलट चित्र आहे. जगातल्या आठशे मिलियन कामगारांचं वेतन सरासरीपेक्षा कमी आहे. कामाचे तास वाढवणं, नोकरीतील असुरक्षितता या गोष्टी त्यांच्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. तरीही काही श्रीमंत माणसं लोकांनी सत्तर तास काम करावं असा सल्ला देत आहेत. पाच अब्ज लोक गरिबीत ढकलले गेले आहेत, त्यांच्याकडे किमान गरजा भागवण्यासाठी साधनं नाही आहेत. पण जगातल्या एक टक्का श्रीमंतांकडे त्रेचाळीस टक्के जागतिक वित्त संस्थानं आहेत. oxfam आपल्या अहवालात सांगतंय की जगातली गरिबी संपवण्यासाठी आणखी दोनशे एकोणतीस वर्षाची वाट पाहावी लागेल.
ही विषमता फक्त गंभीरच नाही तर भीतीदायक सुद्धा आहे. ऑक्सफॅमच्या interim chief executive Aleema Shivji म्हणतात की या टोकाच्या परिस्थितीला न्यू नॉर्मल म्हणून स्वीकारलं जाऊ नये. हे जगाला परवडणारच नाहीये. सर्वांना समान न्याय देईल अशी अर्थव्यवस्था शक्य आहे. त्याच्यासाठी न्याय कररचनेची आवश्यकता आहे. फक्त विशिष्ट लोकांनाच मदत न करता सर्वांनाच मदत करणारी धोरणं आखणं गरजेचं आहे. ऑक्सफॅमच्या या अहवालाकडे केवळ आकडे म्हणून न पाहता त्यामागील भीषण वास्तव पाहणं गरजेचं आहे. एक जागरूक माध्यम म्हणून या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटतं. अपेक्षा आहे की तुम्हीही यावर विचार कराल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लाथ या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.